नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र संतोष. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आज मी तुम्हाला गिरोबाची खरी गोष्ट सांगणार आहे. कोकणामध्ये गिरोबा हा भूत सर्वांना माहीतच आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी कथा घेऊन आलेलो आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला हे करणं भाग्य आहे. आजची कथा आहे म्हणजे कथा नाही की रिअलमध्ये घडलेली आहे. तुमच्यासाठी ती कथा आहे, पण माझ्यासाठी ही घडलेल्या एक भयानक प्रकार आहे. ही जी गोष्ट आहे ही माझ्या मावशीच्या बाबतीत झालेली आहे. ती खरी आहे कारण त्याचा अनुभव स्वतः आमच्या मावशीने सांगितलेला आहे, माझ्या आईने पण. चला वेळ घालू नका, आपण कथेला सुरुवात करूया. माझी मावशी आणि माझी आई लहान होत्या. कोकणातल्या एका खेडेगावात त्या राहत होत्या. गाव हे सिटीपासून जवळजवळ पंधरा सोळा किलोमीटर लांब होते. जवळजवळ ही गोष्ट एकोणीसशे साठ ते सत्तरच्या काळातील असेल. तेव्हा माझी आई ही आठवीला होती आणि माझी मावशी पाचवी सहावीला होती. घरामध्ये सर्व शेती करायचे, त्यामुळे या दोघींचं काय काम असायचं की घरामध्ये जेवढी गुरे असायचे त्यांना चरायला घेऊन जाणे आणि त्यांच्यासाठी चारा कापणे या दोघींची ही ड्युटी होती. एक दिवस या दोघीजणी चारा कापण्यासाठी जंगलात गेल्या. चारा कापता कापता त्यांना एक छोटी घोंगडी, एक छोटी चामड्याची चप्पल, एक छोटा खुळखुळा लावलेली काठी भेटली. चारा कापता कापता ती बघितली तेव्हा त्यांनी उचलून बाजूला ठेवली. चारा कापला. माझी मावशी ती काठी, ती घोंगडी आणि ती चप्पल घेऊन येणार होती. माझी आई मोठी असल्यामुळे तिने तिला सांगितलं ही तिथेच ठेव. माझ्या मावशीने तिचं ऐकलं, पण तिच्या मनात ते घेण्याचा विचार होता. ते सुंदर होतं. दोघींनी चारा कापला आणि आपल्या डोक्यावर घेऊन जिकडे गुरे होतील त्या वाड्याकडे गेली. आमचे तसे दोन तीन गुरांचे वाडे होते, त्यामुळे त्यांनी घराच्या जवळ होता त्यामध्ये सर्व चारा टाकून ठेवून आले. घरी आल्यावर त्या दोघीजणी जो प्रकार घडला ती विसरून गेले. आपल्या कामांमध्ये मग्न झाल्या. आमच्या घरामध्ये एकत्र कुटुंब असल्यामुळे मोठी फॅमिली होती. दिवसभर त्या दोघीजणी कामात बिझी होत्या. रात्री जेवण झाल्यावर भांडी घासून माझी आई घरातल्या आतल्या रूममध्ये झोपून गेली. पण माझी मावशी तिला झोप येत नव्हते म्हणून. कोकणात जर तुम्ही गेला असाल तर पडवी, ओटी आणि मज घर असा प्रकार असतो. माझी आई मजघरामध्ये झोपली आणि माझी मावशी ओटीवर. माझे आजोबा आणि मावशीचे वडील आणि घरातील मंडळी सर्व बसले होते. ते बोलत होते, त्यांच्यामध्ये जाऊन झोपून त्या गोष्टीची ऐकत होती. माझी मावशी आणि माझी आई या दोघी चुलत बहिणी होत्या, पण एकत्र कुटुंब असल्यामुळे सर्वजण एकत्रच राहत होते. त्याच दिवशी गावात तमाशा होता. माझ्या मावशीला तमाशा बघण्याची खूप आवडते असं. त्याकाळी टीव्ही वगैरे काही नव्हते. तमाशा वग म्हटले की लोक पागल होऊन जायचे.
गावात तमाशा असल्यामुळे मावशीलाही तमाशा बघायला जायचं होतं. पण आमचे आजोबा म्हणजे माझ्या आईचे चुलते फार कडक होते. मावशीला न जाण्याची तंबी दिली. त्यामुळे मावशी त्यांच्यामध्ये येऊन झोपून गेली. रात्रीचे दहा वाजले असतील. ते सर्व झोपण्यासाठी आपल्या रूममध्ये जाण्यासाठी निघाले. तेव्हा त्यांनी मावशीला बघितले तर मावशी यांच्यामध्ये नव्हती. त्यामुळे त्यांनी सगळीकडे शोधाशोध चालू केली. घरामध्ये सर्व बघितलं. मावशी घरामध्ये कुठेही दिसली नाही. त्यांना वाटलं की मावशी तमाशा बघण्यासाठी कुणाबरोबर तरी गेली असेल. म्हणून मावशीचे वडील फार भडकले. ते हातामध्ये काठी घेऊन तिकडे तमाशा चालू होता तिकडे बघायला गेले. ते रागा रागामध्ये तिकडे तमाशा चालू होता तिकडे गेले. सर्वांना विचारू लागले, माझ्या मुलीला बघितलं का? माझ्या मुलीला बघितलं का? कुणीही सांगितलं की आम्ही तिला बघितलं नाही. त्यामुळे ते थोडे घाबरले. आता काय करू या विचारात हे परत घरी आले. माझे आजोबा म्हणजे त्यांचे मोठे बंधू यांना विचारलं आता काय करायचं. मग सर्वजण हे कंदील हातामध्ये घेऊन गावात शोधायला निघाले. गावात कुठेही भेटली नाही. तेव्हा गावातल्या मांत्रिकाकडे सर्वजण गेलं. त्यानं सांगितलं की तुमची मुलगी तिला काहीतरी बाधा झाली आहे. त्या तांत्रिकाने त्यांना सकाळी चार वाजेपर्यंत वाट बघण्यासाठी सांगितले आणि त्यांना दक्षिणेच्या दिशेला एका घरात ती मिळेल असं सांगितलं. आजोबांनी एक नारळ एक कोंबडा जिकडे गोष्टी झाल्या होत्या त्या ठिकाणी द्यायला सांगितल्या. सर्वांनी रात्री जाऊन त्या ठिकाणी सर्व वस्तू ठेवून आल्या. आता घरातील चार वाजण्याची वाट बघत होते. इकडे मावशी जिथे झोपली होती इथून भूताने म्हणजे गिरोबा तिला घेऊन निघून गेला होता. तिला एका दगडाच्या खाली छोटसं करून एकदम लहान करून तिला ठेवलं होतं. आमची मावशी रडायला लागली, पण तो तिला तुला काय पाहिजे ते तिला खायला देत होता. मावशी घाबरली होती. माझ्या मावशीला सर्व माणसे गावातली शोधताना दिसत होतं, पण तिला आवाज येत होता. पण त्या लोकांना तो आवाज ऐकू येत नव्हता. त्यामुळे ती मोठमोठ्याने ओरडत होती. शेवटी त्याने आपल्या घोड्यावर तिला बसवलं आणि तिला रपेट मारू लागला. लांबपर्यंत फिरवायला लागला. जेव्हा तिला नदीमध्ये जाऊन दाबणार म्हणजे बुडवून टाकणार, तेवढ्यात आमच्या गावाचा जागृत देवस्थान धावजी बाबा प्रसन्न झाला आणि प्रकाश पडला आणि मावशीच्या अंगामध्ये काहीतरी चैतन्य आलं. तशी त्याने मावशीला उचललं आणि त्यांनी त्या सुतारच्या घरात ठेवलं. जेव्हा तो तिला ठेवायला गेला तेव्हा त्या सुतारणीला त्या भूताचा असा खरखरीत हात लागला. ती सुतारीण मोठ्याने किंचाळत उठली. त्यामुळे पुरा गाव जागा झाला. सर्वजण तिच्या घराकडे गेले. जेव्हा तिच्या घरात गेले तेव्हा माझी मावशी तिच्या बाजूला झोपली होती. सर्वजण तिला बघून खुश झाले, पण मावशीला भरपूर ताप भरला होता. मावशीला तिचे वडील खांद्यावर घेऊन घरी आले. नंतर परत मांत्रिकाकडे गेले. मांत्रिकाने सर्व गोष्टी सांगितल्या, त्या त्यांनी केल्या. नऊ दिवसांनी मावशी चांगली झाली. ती परत काम करायला लागली. पण त्या दिवसापासून तिच्यामध्ये काहीतरी वेगळं पण जाणवत होता.
म्हणजे वाईट काय नव्हतं, कारण तिच्यामध्ये देवी शक्तीचा काहीतरी अंश आला होता. तिच्या अंगामध्ये देवीचे पाणी चढलं होतं, ते शेवटपर्यंत होतं. आमच्या गावातल्या जागृत देवस्थान धावजी बाबामुळे आमची मावशी वाचली होती. ही गोष्ट आमच्या मावशीनेच आम्हाला सांगितलं. आमच्या घरामध्ये घडलेली खरी घटना आहे, गोष्ट नसून सत्य घटना आहे. त्यामुळे भूताच्या तावडीतून आमची मावशी सुरक्षित आली होती घरी. तिथपासून आमचे आजोबा माझ्या आईला आणि माझ्या मावशीला बाहेर पाठवत नसत. मित्रांनो, ही सत्य घटना तुम्हाला कशी वाटली सांगा आणि तुम्हाला नवीन सत्य घटना पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.